suraj chavan जीवन प्रवास. सध्या Bigg Boss मराठीच्या या सीझनमध्ये एक कंटेस्टंट चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातील जनतेच मनोरंजन करत आहे. त्याच्या स्टाईलने अगदी लहानांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत एक वेगळीच छाप सोडली आहे. तो दुसरा तिसरा कोणी नसून प्रसिद्ध रील स्टार तसेच यूट्यूबर suraj chavan आहे. गुलीगत धोका असो किंवा बुक्कीत टेंगुळ, आपल्या बोलीभाषेच्या जोरावरती स्वतःची एक वेगळी छाप निर्माण करणारा suraj chavan हा आज सर्वांच्या मनोरंजनाचा भाग बनलेला आहे. कोणी कौतुक करत तर कोणी त्याची टिंगल करतात, परंतु सूरजचा आजपर्यंतचा प्रवास हा अतिशय खडतर असा राहिलेला आहे. अगदी गरीब कुटुंबातून सूरजने आज लाखो फॉलोअर्स त्याचे चाहते सबंध महाराष्ट्रामध्ये जोडलेले आहेत. कोण आहे suraj chavan? Bigg Boss Marathi सारख्या एका नामवंत कार्यक्रमांमध्ये कशी त्याची एंट्री झाली? त्याला एवढी प्रसिद्धी कशामुळे मिळाली? इंस्टाग्रामवरती त्याचे किती फॉलोअर्स आहेत? तो महिन्याला किती कमवतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी संपूर्ण लेख आवर्जून वाचा. बारामती तालुक्यातील मोरगाव शेजारील असणाऱ्या मोडवे या गावामध्ये सूरजचा जन्म झाला आणि तो सध्या तेथेच वास्तवास आहे. एका गरीब कुटुंबामध्ये सूरजचा जन्म झाला. लहानपणीच त्याच्या डोक्यावरून आईवडिलांचे छत्र हरवलं, त्यामुळे तो एकाकी झाला. Bigg Boss मराठीवर एकदा सूरजने सांगितले होते, जेव्हा त्याचे वडील वारले तेव्हा तो गोट्या खेळत होता. अचानक एक जण आला आणि त्याला सांगितलं की तुझे वडील वारले. त्यावेळेस तो अगदी लहान होता, त्यामुळे त्याला तेवढी काही समज नव्हती. त्याचे आप्पा वडील हे वारले असताना देखील सूरजच्या डोळ्यातून पाणी आलं नाही आणि त्याला त्यावेळी दुःख देखील झालं नाही असं तो म्हणाला. या घटनेनंतर गावक्यांनी त्यांना वेठीस धरले, परंतु सूरजने नंतर सांगितलं की त्याच्या आप्पांनी म्हणजेच वडिलांनी लोकांना भरपूर मदत केलेली आहे. दारावरती कोणीही मदत मागायला आले तर त्यांनी निस्वार्थपणे मदत केलेली आहे. आज जेव्हा सूरजला त्यांची आठवण येते तेव्हा तो भावुक होतो. आईवडिलांच्या जाण्यानंतर सूरजच्या मोठ्या बहिणीने सूरजला सांभाळले व त्याची संपूर्ण जबाबदारी घेतली. मोठी बहीण म्हणजे खरंतर दुसरी आईच. लहानपणापासूनच घरामध्ये गरिबी पाहिलेल्या सूरजने त्याचे शालेय शिक्षण सुद्धा पूर्ण केले नाही. सूरजचे शिक्षण फक्त 8वी पर्यंत झालेलं आहे. त्यानंतर सूरज पोटापाण्यासाठी मोल मजुरी करू लागला. गरिबाचं घर म्हटलं की हातावरच पोट. काम केलं तरच दोन वेळेचे जेवण मिळणार. कधी कधी रात्रीच्या जेवणाची ही सोय होत नसायची.
सूरजला सर्वात आधी प्रसिद्धी मिळाली ती टिकटॉकमुळे. मोलमजुरी करत असताना एका दिवशी सूरजच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल सांगितले. त्यानंतर सूरजने त्यावरती एक एक व्हिडिओ बनवला. तो प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. सूरजला व्हायरल झाल्याचे कळल्यानंतर त्याने नंतर मोलमजुरी करून मोबाईल घेतल्यानंतर स्वतःच्या नावाने त्याची ID काढली आणि टिकटॉकवरती व्हिडिओ करू लागला. त्याला त्यावरती चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळत गेला. मग त्यानेही पुन्हा मागे वळून पाहिलं नाही. परंतु परमेश्वराच्या मनामध्ये काही वेगळेच होते. त्यानंतर भारतामध्ये टिकटॉकवरती बंदी आली आणि सर्वच टिकटॉकवरील क्रिएटर्स इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती शिफ्ट झाले. त्यात सूरजही होता. Suraj Chavan Instagram and YouTube. TikTok बंद झाल्यानंतर सूरजने यूट्यूब तसेच इंस्टाग्रामवरती छोटे छोटे शॉर्ट तसेच रील्स टाकण्यास सुरुवात केली. आधीच टिकटॉकवरती मिळालेल्या प्रसिद्धीमुळे तो कमी वेळामध्येच या दोन्ही प्लॅटफॉर्म्सवरती चांगल्या प्रकारे काम करू शकला आणि प्रकाश झोतात आला. लोकांसाठी मनोरंजन करणाऱ्यांची कमी नव्हती, परंतु वेगळ्या शैलीमध्ये सूरज व्हिडिओ बनवू लागला, जे की मनोरंजनात्मक दृष्टिकोनाने बनवले जायचे. अनेकांनी घेतला सूरजच्या स्वभावाचा गैरफायदा. एका मुलाखतीमध्ये सूरज म्हणाला, जेव्हा तो प्रसिद्ध झाला त्यानंतर अनेक लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला. ठरलेल्या रकमेपेक्षा कमी रक्कम देऊन त्याला पाठवलं जायचं. अनेकांनी तर कपड्याच्या दुकानाच्या उद्घाटनाला त्याला बोलावलं आणि एक शर्ट किंवा पॅन्ट देऊन तसेच वाट लावायचे. आर्थिक ज्ञान कमी असल्यामुळे सूरज खूप वेळा व्यवहार व्यवस्थित करू शकला नाही. स्वभावाने साधा भोळा असणारा सूरज आज संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचे मन जिंकत आहे. सूरजची कमाई आज लाखोंमध्ये आहे. तो आज एखाद्या व्यवसायाच्या उद्घाटन असेल किंवा कोणतेही व्यावसायिक कार्यक्रम जवळपास 50 ते 60 हजार रुपये घेतो. बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये सूरज चव्हाणची निवड झाली. सोशल मीडियावरती प्रसिद्ध असल्यामुळे त्याची निवड करण्यात आली. बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चांगल्या प्रकारे टास्क कंप्लीट करत आहे. सर्वांसोबत हसत खेळत असल्यामुळे तो तेथील लोकांचा सुद्धा चांगल्या प्रकारे मनोरंजन करतो. यावर्षीचा Bigg Boss Marathi होस्ट प्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख करत आहेत. देशमुख म्हटलं की मराठी बाणा. त्यांची स्टाईल वेगळी, यांचा हात भारी, लाथ भारी आणि सगळंच लय भारी. मागच्या वर्षी संबंध महाराष्ट्राला वेड सिनेमाच्या माध्यमातून वेड लावणाऱ्या या अभिनेत्यामुळे देखील यावर्षीचा सीझन खूप हटके होणार आहे.
चला मग बघूया सूरज चव्हाणचा बिग बॉस मधील प्रवास, कशा प्रकारे तो संपूर्ण टास्कसाठी कटिबद्ध राहतो का नाही, आणि त्याच्या विजयासाठी आपण प्रार्थना देखील नक्की करूया. त्यासोबतच त्याला वोट करून सपोर्ट करूया.